हेचि दान देगा देवा, हेचि दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. गुण गायना आवडी, हेची माझी सर्व जोडी. आपल्या पुण्यभूमी येथे परंपरेपासून चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह, सप्त्यातील आज सातवा दिवस. सातव्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आलेला आहे. आज कीर्तन रूपी सेवेकरता जो निवडलेला अभंग आहे, श्री संत शिरोमणी जगतवंदे जगतभूषण जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा 4092 मधला सर्वांच्या पाटांतला, सर्वांच्या परिचयातला, सर्वांच्या कानपाटांतला सहा उत्कृष्ट अभंग निवडलेला आहे. या अभंगामध्ये श्री संत शिरोमणी जगतवंदे जगतभूषण जगद्गुरु तुकोबारायांनी देवाकडे मागणी करतात, देवाकडे काहीतरी मागतात. मागणार आहे तो जीव आहे, कधीच मागत नाही त्याला वारकरी म्हणतात. आणि दिल्यानंतर घेत नाही त्याला संत म्हणतात. न मागता घे म्हणतो त्याला देव म्हणतात. ढाला. बरोबर आहे महाराज. कधीच साधू संत महात्मे मागितलं नाही, बरोबर आहे. पण अनेक अभंगामध्ये साधू संतांचे मागणी पर आहे. म्हणजे ज्ञानोबारायांनी मागतात, पसायदानामध्ये म्हणलेलं आहे, आता विश्वात्मके देवे येणे वागेत न दोष, तोषोनी मज द्यावे, मज द्यावे बर का, मला द्या. म्हणजे ज्ञानदेवरायांनी मागतात, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा. असे अनेक संतांनी मागितले, नाथ बाबांनी मागितलेले, जनाबाईनं मागितलेले, सगळ्या संत महात्म्यांनी मागितलेलं आहे. तुम्ही तर म्हणता महाराज मागणारा संत नसते.
का मागतात, कशासाठी मागतात, या अभंगातून आपल्याला चिंतनामधून कळून येईल. अभंगाकडे जाण्यापूर्वी तुमच्या समोर का अल्पासा परिहार देणे गरजेचं आहे. मायबाप, मी का मोठा कीर्तनकार, मोठा ज्ञानी, मोठा पंडित नाही बरं का. एवढे लई हराम लोक नाही. माझ्या लग्नात एवढं सजीन नव्हते. मी उभा राहून बोलावं आणि तुम्ही सर्वांनी बसून ऐकावं, माझी पात्रता, माझी लायकी नाही. पण गावकऱ्यांचं मन मोठं आहे हो, अंतकरण मोठं आहे, फार पुण्यवान लोक तुम्ही. माझ्या म्हणे लहानशा साधकाला, लेकराला बोलून नारदाची गादी देता. भगवंताने मला जसं बुद्धी देणार आहे, साधू संत महात्म्यांचं माझ्यावर जसं कृपा आशीर्वाद झालेला आहे, माझ्या गुरूंचा माझ्यावर जसं उपदेश झालेला आहे, तसं अभंगाचा भावार्थ मी सोडवण्याचा प्रयत्न करतो. सर्वांना विनंती आहे, सूचना आहे, कीर्तन होईपर्यंत कोणीच बोलू नका आणि जाग्यावरून कोण उठू नका. आणि तिसरं सूचना असं आहे, मन घट्ट करून एक तासभर कोण झोपू नका. कस का 7 दिवसापासून तुमच्या डोळ्यामध्ये झोप आहे, कसं येत नाही, तरी मन घट्ट करा. उद्या रात्री तुम्हाला कोणीच बोलवत नाही इथं. खायचं काम करायचं आणि आराम झोपायचं, काय काम आहे आता? मग एक तासभर या अभंगाकडे लक्ष द्या, चिंतनाकडे लक्ष द्या. सर्वांना विनंती आहे. पर्याय असं आहे बघा, या कीर्तनासाठी सप्त्यासाठी असणारे गोड गोड व्यक्तिमत्व असणारे महाराष्ट्रामध्ये गाजलेले या ठिकाणी गायक वादक मंडळी आहेत. ढाला ढाला. हरिभक्तीपरायण आदरणीय संगीत विशारद असणारे आमचे विठ्ठल गुरुजी मंगनाळीकर, गावातले सुपुत्र, तेलंगणा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश असे हरेक गावामध्ये वारकरी संप्रदाय त्यांच्या हाताने टिकवून ठेवलेले आहे. आणि तसेच असणारे या गावामध्ये काहीतरी रोपटं लावणारे असणारे हरिभक्तपरायण आदरणीय मृदंग महामुनी असणारे विनायक गुरुजी त्यांची उपस्थिती आहे. दोघं गुरुजींना बी दंडवत करतो गुरुजी. इकडून हरिभक्तपरायण आदरणीय गायन सम्राट असणारे, भजन सम्राट असणारे आमचे शिवाजीराव पाटील ताडताडकर, दिसायला मजावणीच आहे बरं बारीक.
दंडवत करतो महाराज. चांगले बारीक आहेत पण आवाज लय भारी आहे बाबा. आणि तसे त्यांच्या बाजूला असणारे हरिभक्तपरायण आदरणीय भजन सम्राट विजय पाटील एकलारकर, तुम्हाला बी नमस्कार करतो. स्वभाव गोड आहे, बोलणं गोड आहे, म्हणणं गोड आहे. असे गोड गायक मिळणं गावचं पुण्य बी लागतं. मोठे गायक येतील, महाराष्ट्रात गाजलेले गायक येतील, येत नाही असं नाही, पण आचरणाबद्ध असणारे, आचरणामध्ये राहणारे असे गायक येण्यासाठी पुण्य लागते. विठ्ठल. आणि त्यांच्या बाजूला असणारे आदरणीय हरिभक्तीपरायण नवयुग कीर्तनकार गायनाचार्य आमचे शाहीनाथ महाराज, शाहीनाथ पाटील चिकणेकर, तुम्हाला बी नमस्कार. 8 दिवस सेवा करतात, गोड भजन म्हणतात, गोड व्यक्तिमत्व आहे. आणि इकडून असणारे सगळे भजनी मंडळ, आमचे काकडा करणारे हरिभक्तीपरायण आदरणीय विठ्ठल महाराज, त्यांची उपस्थित आहे, तुम्हाला बी नमस्कार. आणि आमचे वयोवृद्ध, तपवृद्ध, ज्ञानवृद्ध असणारे, माझ्यावर नितांत प्रेम करणारे असे असणारे हनुमंतजी महाराज तळेगावकर, त्यांची उपस्थिती आहे, तुम्हाला बी नमस्कार. आणि बरेच गावचे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. मी मोठा कीर्तनकार आहे, मोठा ज्ञानी आहे, मोठा पंडित आहे म्हणून नाही बरं का, पण माझ्यावर नितांत प्रेम आहे म्हणून येतात. विठ्ठल. त्यांच्या गावामध्ये मी एक एक महिना अनुष्ठान केलो, असलं गाव म्हणणार चिकणेकर मंडळी बरं का. गावचं नाव काय? चिकना. माणसाचे चिकणेच आहे, गोडच आहे, फार जीवापेक्षा प्रेम करणारे. हो, दुःखामध्ये सुखामध्ये पांडुरंगावानी मागं पुढं उभा राहून मला मदत करणारे अशी माणसं आलेली आहेत. आमचे बापूजी बरं का, सुंदर कीर्तन करतात त्यांनी. हरिभक्तीपरायण माजी सरपंच चिकणेकर बापूजी, तुम्हाला मी नमस्कार करतो. आणि चिकणेचे भजनी मंडळाचे अध्यक्ष आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण गंगाधर पाटील, उपाध्यक्ष असणारे आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण कामाजी पाटील, गोविंद पाटील, औसाजी पाटील, गणू पाटील, सगळे पाटीलच आहेत तिथं असे. आणि शेजारच्या सगळ्या गावातले मंडळी माझ्यावर नितांत प्रेम करणारे आलेले आहेत. आणि गावातले सगळे कार्यकर्ते मंडळी, गावातले लहान थोर वयोवृद्ध महिला मंडळ सगळ्यांनी नितांत प्रेम केलेलं आहे, म्हणून मी 8 दिवस राहतो बरं का.
फार प्रेम करतात तुम्ही सुद्धा. तुमच्या सर्वांच्या पायावर साष्टांग दंडवत करतो आणि अभंगाचं चिंतनाकडे वळण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल.